रेणू ठाकूर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी त्यांच्या केलेल्या कार्याचे आणि समाजातील योगदानाचे कौतुक करण्यात आले. नेहमीच त्यांनी अनेक गरजू रुग्णांना मदत केली असून कोणताही रुग्ण किंवा पक्ष असो, त्यांना मदतीचा हात देण्याची त्यांची वृत्ती उल्लेखनीय आहे. या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित राहून रेणू ठाकूर यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी मित्र परिवार, राजकीय क्षेत्रातील मान्यवर, समाजसेवक, उद्योजक तसेच भाजप कार्यकर्ते आणि महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांची विशेष उपस्थिती.
रेणू ठाकूर मॅडमच्या वाढदिवसाच्या सर्वप्रथम मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. ह्यांचं, रेणू मॅडमचं आणि आमचं जे घरगुती नातं आहे आणि हे आजपासून नाही, 2005पासून ह्यांचे आमचे मैत्रित्वाचे संबंध आहेत. त्याच्यामुळे आज त्यांना वाढदिवसासाठी त्यांनी मला मॅसेज पण टाकला, फोन पण केला. म्हटलं मला मॅसेज फोनची गरज नाही, माझ्या बहिणीच्या वाढदिवसासाठी मी कुठेही जायला तयार आहे. कारण आम्ही जे योगीधाममध्ये जे स्थापना केली तेव्हापासूनचे आमचे फाउंडर मेंबर होते आणि त्या अनुषंगाने त्यांना मी आशीर्वाद द्यायसाठी आज इथं आलेलो आहे. आणि त्यांना आई जगदंबेच्या कृपेने उदंड आयुष्य लाभावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि परत असेच भरघोस कार्यक्रम तुम्ही करून घ्यावे आणि मला त्या कार्यक्रमाला बोलावं अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
मी आणि माझ्या या सर्व भगिनी या ठिकाणी जमलो आहे. आम्ही आमच्या रेणुका दिदी, रेणुका ठाकूर यांचा आज वाढदिवस या ठिकाणी उत्साहात साजरा होत आहे. आज रेणुका दिदीबद्दल सांगायचं ते त्यांचं वैद्यकीय कक्षामध्ये खूप चांगलं काम आहे. म्हणजे सांगायची गोष्ट की माझी ओळखच अशी झाली होती की एक पेशंट होता, रेणुका दिदींचं नाव कळलं आणि मी त्यांना फोन केला एक 4-5 वर्षापूर्वी की दिदी असं असं पेशंट गरीब आहे. त्यावेळेला ह्यांनी जे काम केलं आहे माझ्यासाठी ते मी कधीच विसरणार नाही. आणि आजपर्यंत कधी काय मला अडचणी लाभल्या की CT scan असू दे, MRI असू दे, दिदीच्या एका फोनवर माझी कामं होतात. आणि आज ह्या क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना दिदींचा मला खूप चांगला सपोर्ट होतो. आणि या ठिकाणी आम्ही सगळे जमलो, दिदीचा वाढदिवस साजरा करतोय. आम्ही ईश्वरचरणी हीच प्रार्थना करशील की दिदींना एक उत्तम आरोग्य आणि दीर्घ आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि ताईला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. मोरया.
मोरया.
संजय आइए, आप आइए आइए.
सर, काय सांगणार आज ताईंचा वाढदिवस आपण?
आज आमच्या मोठ्या ताई रेणुताई ठाकूर यांचा आज वाढदिवस, त्याबद्दल आमच्या सगळ्यांच्या तर्फे आणि वॉर्ड नंबर 2च्या तर्फे रेणुताईंना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. रेणुताई अशा आमच्या बोलबच्चन ताई आहेत, म्हणजे सगळ्यांशी हसून खेळून राहणाऱ्या. आम्हाला जरासं दादांनी सांगितलं, प्रत्येक वेळेस दादांनाही मदत करतात, तशा मलाही कधीही फोन करा, ताई मी पेशंट पाठवतो, असं असं आहे, आम्हाला डिस्काउंट पाहिजे. आम्ही पेशंट पाठवतो म्हणजे डिस्काउंटसाठी लगेच न सांगता त्या फोन करून डिस्काउंट वगैरे देणार, त्यांची व्यवस्थित स्वतः जाऊन व्यवस्थित काळजी घेणार, त्यांना पाठवणार. आणि अशा ताईंना यापुढेही त्यांच्या पुढच्या वाढदिवसासाठी अगोदर शुभेच्छा आणि पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. अशाच ताई आमच्या सगळ्यांना मदत करत राहो आणि त्यांचं आयुष्य असंच भरभराट व्यवस्थित राहावं.
आज आमच्या सर्वांची लाडकी बहीण रेणुताई ठाकूर यांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त आम्ही त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सर्व इथे आलेलो आहोत. तुम्ही पाहत असाल, पूर्ण कल्याण पश्चिममधील जेवढे पण भारतीय जनता पार्टीच्या महिला असतील आणि सर्व पुरुष कार्यकर्ते हे रेणू मॅडमच्या नेहमीच संपर्कात असतात आणि त्या नेहमीच सर्वांना सहकार्य करत असतात. आणि ते आमच्या म्हणजे भारतीय जनता पार्टीचे डॉक्टर जर कोणी असतील तर रेणू मॅडम आहेत. नेहमी सगळ्यांना कुठलीही वैद्यकीय मदत असेल, कॅम्प असतील, कुठल्याही एमर्जन्सी असेल तर नेहमी धावून येणाऱ्या आणि सगळ्यांना सहकार्य करणाऱ्या अशा रेणुताई आहेत. आणि त्यांचं आमच्यासारख्याला तर खूप सहकार्य होतंच, परंतु ते कुठलाही भेदभाव न करता सर्वांसाठी धावून जातात. आता आमच्या घरातले आहेत तर आम्ही हक्काने बोलायला पाहिजे काय दुसऱ्यांचं काम करू नको, पण ती ऐकत नाही, ती सगळ्यांचं काम करते. आणि खरंच चांगली एक व्यक्तिमत्व का आम्हाला म्हणजे आमच्या लाभली आहे का आम्हाला नेहमी त्याचं सहकार्य होत असं. आमच्याकडून तिला आजपर्यंत काय सहकार्य झालं नाही, लोकांना वाटत असेल, पण खरंच ती एक चांगली व्यक्ती आहे. हा, कधी आमच्याकडनं कसल्या गोष्टीची अपेक्षा केली नाही, नेहमी सहकार्य करायची भूमिका तिची असते. पण म्हणजे कोणाचाही फोन उचलला नाही चालेल, पण रेणू मॅडमचा फोन आम्हाला उचलायला लागतो. आणि अशी व्यक्तिमत्व आहे. तिचा आज वाढदिवस आहे. मी माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या परिवाराच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि ईश्वर त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि त्यांच्या मनात ज्या काही इच्छा अपेक्षा असतील त्या पूर्ण होत, एवढीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आजच्या दिवशी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अरे, आज रेणूचा वाढदिवस म्हणजे आमच्यासाठी सगळ्यांसाठी आनंदाची पर्वणी आहे, कारण आमची गोड, हसमुख आणि वैद्यकीय आघाडीची संयोजिका भारतीय जनता पार्टी, 15 वर्ष झाले तिची आणि माझी घट्ट मैत्री आहे. ती मला गुरु मानते आणि कुठेही काही माझे कार्यक्रम असेल तर ती कुठे गेली नाही गेली तरी माझ्याकडे 100% पोहोचते. असं तिचं आणि माझं एक वेगळं आगळं नातं आहे. आणि आज तिचा वाढदिवस, खरं म्हणजे एक काय तिला शुभेच्छा देऊ, म्हणजे जे काही शुभेच्छा मी देणार त्या मला वाटतं कमीच आहे. अशा प्रकारचं प्रेम माझं तिच्यावर आहे. तिला उदंड निरोगी आयुष्य मिळू दे, तिची स्वस्थ तब्येत राहू दे. ती जशी आज हसत आहे आणि सगळ्यांना हसवत आहे तसंच कायमस्वरूपी देव तिला ठेवो, तिच्या सगळ्या इच्छा अपेक्षा पूर्ण हो आणि आता येणाऱ्या नवीन पदनियुक्ती सोहळ्यामध्ये तिची पदोन्नती पुढे हो आणि तिच्या सगळ्या कामात माझा तिला नेहमी पाठिंबा आहे. तिला वाढदिवसाच्या एवढ्या शुभेच्छा आहे की तू जशी आहे तशीच राहा आणि आपली मैत्री अशीच आपण टिकवू, हे पण मी तिला प्रॉमिस करते. आणि तिला परत एकदा सगळ्या महिला मोर्चाच्या वतीने, महाराष्ट्र प्रदेश महिला मोर्चाच्या वतीने तिला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000. Happy birthday to you Renu, happy birthday to you.